नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rojgar Majhaच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन कोस्ट गार्डमध्ये जी नाविक पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्क्रीनवरती तुम्ही याबद्दलची ऑफिशियल नोटिफिकेशन पाहू शकता. यामध्ये नाविक जनरल ड्युटीसाठी जागा निघालेल्या आहेत. बॅच आहे फेब्रुवारी 2024. यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होणार आहे 13 फेब्रुवारी 2024 पासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट असणार आहे 17 फेब्रुवारी 2024 पर्यंत. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये 12वी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. त्यामध्ये तुमच्याकडं मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स हे दोन विषय तुमचे 12वीमध्ये असणं आवश्यक आहे. त्यानंतर कॅन्डिडेट आर फिल मार्क्स, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरशाल त्यावेळेस तुम्हाला जे मार्क्स अपलोड टाकायचे ते तुमच्या मार्कशीटप्रमाणे टाकायचे. त्याच्यामध्ये काही चुका झाल्या तर तुमचं ॲप्लिकेशन हे रिजेक्ट केलं जाऊ शकतं. एज लिमिट जर आपण पाहिलं तर एज लिमिट हे 18 ते 22 वर्ष असणार आहे. तुमचा जन्म हा 1 सप्टेंबर 2002 ते 31 ऑगस्ट 2006 दरम्यान असणं आवश्यक आहे. SC ST वाल्यांसाठी 5 वर्षाची सूट या ठिकाणी मिळेल. OBC वाल्यांसाठी 3 वर्षाची सूट या ठिकाणी मिळणार आहे. वॅकन्सी जर आपण पाहिल्या तर अनरिझर्वसाठी 102 जागा आहेत, EWS वाल्यांसाठी 26 जागा, OBC वाल्यांसाठी 57 जागा, STसाठी 28 जागा आणि SCसाठी 47 जागा या ठिकाणी आहेत. अशा टोटल 260 जागांसाठीची ही भरती होणार आहे. यामध्ये जे काही सेक्शन आहेत ते झोन आणि रिजन वाईज या ठिकाणी जागा डिवाइड झालेल्या आहेत. तर आपला जो झोन आहे तो असणार आहे वेस्टर्न झोन, यामध्ये महाराष्ट्र येत असतं. त्यामध्ये खाली येऊया, बाकीची माहिती पाहूया. या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस जर आपण पाहिली तर मित्रांनो सिलेक्शन प्रोसेसमध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट्स पहिला जो असणार आहे तो असणार आहे तो कम्प्युटर बेस्ड CBT. तुमची CBT होईल या ठिकाणी. CBT पण तुमची 2 स्टेजमध्ये होणार आहे. पहिली जी स्टेज जी असेल सेक्शन 1, त्यामध्ये मॅथमॅटिक्स, सायन्स, इंग्लिश, रिजनिंग आणि GK हे संपूर्ण मिळून तुमचा एक पेपर होणार आहे मित्रांनो. यामध्ये मार्क जर पाहिले तर मॅथला मार्क असणार आहे 20 मार्क, सायन्सला 10 मार्क, इंग्लिशला 15, रिजनिंगला 10 आणि GKला 5 अशा मार्कामध्ये पेपर होईल. ओके, तर खाली येऊया, बाकीचे माहिती या ठिकाणी पाहूया. सेक्शन 2 जर आलं, सेक्शन 2मध्ये जर पाहिलं, सेक्शन 2मध्ये मॅथमॅटिक्स 25 मार्कला आहे, फिजिक्स तुमचं 25 मार्क्सला या ठिकाणी असणार आहे. सेक्शन 1 हा 10वी बेचची हार्डनेस लेवल असेल आणि सेक्शन 2साठी 12वी लेवलची हार्डनेस लेवल या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर खाली येऊया स्टेज 2. स्टेज 2मध्ये तुमची असेसमेंट होईल आणि ॲडॅप्टेबिलिटी टेस्ट या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर तुमची फिजिकल फिटनेस टेस्ट होईल, त्यामध्ये 1.6 किलोमीटर रनिंग असेल, 20 सिटअप्स असतील, ओके, उठक बैठक. त्यानंतर 10 पुशअप्स तुम्हाला या ठिकाणी करावे लागतील. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि सगळ्यात शेवटी तुमचं मेडिकल या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो ही एक प्रोसेस असते, या प्रोसेसमध्ये तुम्हाला जावं लागेल. त्यानंतर फायनल सिलेक्शन मेरिट या ठिकाणी लागेल. INS INS Chilka या ठिकाणी तुमचं फायनल ट्रेनिंग होणार आहे, हे लक्षात घ्यायचे. खाली येऊया. खाली आल्यानंतर बाकीचे काही पॉईंट्स आहे का पाहूया. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला लवकरात लवकर भरायचा आहे. थोडेच दिवस आहे फॉर्म भरण्यासाठी. या ठिकाणी स्टेज 1 तुमची ही मिड एप्रिलमध्ये होईल. त्यानंतर स्टेज 2 जी एक्झामिनेशन आहे ती तुमची एंड मेला होईल. त्यानंतर स्टेज 3 जी तुमची फिजिकल टेस्ट वगैरे असतात ते तुमच्या ऑक्टोबर 2024मध्ये होईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.